नमस्कार, आज आपण सुरमई फ्राय आणि कोलंबीचं सार करणार आहोत. यासाठी सुरमई स्वच्छ धुवून ठेवलेली आहे, त्याचा फ्रायचा मसाला मी नंतर दाखवणार आहे. कोलंबी स्वच्छ साफ करून त्याचे दोरे काढून धुवून ठेवलेली आहे. त्यासाठी लागणार आहे साहित्य साराचं: खोबरं एक वाटी, अर्धा चमचा हळद, अर्धा कांदा, दोन चमचे धणे, सतरा ते अठरा पाकळ्या लसणीच्या आणि चार संकेश्वरी मिरच्या आणि चार काश्मीरी मिरच्या अशा भिजत टाकलेल्या आहेत. सार बनवायला घेतोय. आधी जे वाटण दाखवलं होतं ते बघा, असं बारीक गंधासारखं वाटायचंय. आणि फोडणीला आपल्याला लागणार आहे पाच दाणे मेथीचे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलाय, एक मिरची उभी चिरून घेतलेली आहे आणि थोडासा बा आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी सात कोकमं घेतलेली आहेत. आता आपण सार करायला घेऊया. कढई तापत ठेवली आहे, त्यात आपल्याला एक पळी तेल घालायचंय. त्यात हे मेथीचे दाणे आहेत ना पाच घेतलेले ते टाकायचे. त्याच्यावरती हा कढीपत्ता आहे ना तो टाकूया. ही उभी चिरून एक मिरची घेतलेली ती टाकूया. आलं चिरून घेतले ते टाकायचे. आणि हा मसाला जो वाटून घेतलेला आहे ना तो ह्याच्यावर घालायचा. वाटण परतवून त्यात पाणी घातलेले आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे, घट्ट हवं आहे ते त्या हिशोबाने आपलं टाकायचं आणि त्यात कोकमं घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. छान ह्याला उकळी आली का त्यात आपण कोलंबी टाकायची आहे. साराला छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यात कोलंबी टाकूया. कोलंबी शिजेपर्यंत छान उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण सुरमई फ्रायचा मसाला करून घेऊया. त्यासाठी लागणार आहे एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा मीठ, एक चमचा हळद घेऊया. फ्राय मच्छीला थोडी हळद जास्त असेल तरी चालेल. हा मालवणी मसाला दोन चमचे, एक चमचा आगळ घेऊया. तुम्ही चिंचेचं कोळ वापरलं तरी चालेल. हा एक डाव आगळ घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करायचंय.
असं मिक्स केला ना का त्याच्यात ही मच्छी आहे ना ती काढूया. आणि छान असं ना मच्छीला असं छान चोळून घ्यायचंय मसाला. मसाला लावून ठेवलेली मच्छी सुरमई आहे. आता आपण फ्राय करायला घेतो. तवा तापला, त्यात अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि ही सुरमई आपण घालतोय. गॅस स्लो ठेवायचा तवा तापून झाल्यानंतर. ही कोलंबी पण थोडी ठेवलेली दोन पीस. अशी ही दोन्ही साईडने खरपूस मच्छी तळून घ्यायची आहे. हे बघा, ही झाली आपली मच्छी. आता बंद करते गॅस. ही पहा सुरमई फ्राय कोलंबी सार थाली तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.